हे कसं दिलं Surmai?
या ताज्या आहेत तुम्ही
ताज्याच दिसता. <laughs> सांग, तू सांग कसं दिले.
दोन्ही पाहिजे.
हा दोन्हीचे सांग.
1500 रुपये घे.
नाही व्यवस्थित सांगा, व्यवस्थित सांग. Surmai चांगलीच हा ती. हा व्यवस्थित सांग. 1500ला भाव करून घेतली. दोन Surmai आहेत, चांगल्या आहेत, मोठ्या, मस्तपैकी चांगली फ्रेश Surmai भेटली.
कशी करू अशी द्या.
गोपली गोलवाली कर ना. हा गोलवाली कर चांगली. हा मग तुझ्याकडून घेतली होती म्हणून मी आत्ता शिरल्या शिरल्या पहिले तुझ्याकडे आलो, पण लय आधी घेतली, आता विसरले असणार मग.
नाही रे विसरला. आता आपली बाजाराची मच्छी होती, आम्ही घेऊच असते.
नाही पण लय दिवस झाले ना म्हणून म्हटलं.
आणि आता तू पण लई दिवसांनी आलास ना, मग जे तुला ताजी भेटली घे.
महिने भरपूर महिने ना, त्यामुळं म्हणून तर थांबलो, पुढं नसतं गेलो. चांगली ताजी Surmai आहे मस्तपैकी. आता चांगले काप करून घेतोय, छोटे छोटे चांगले काप केले म्हणजे तळायला पण चांगले. पीसेस पण बघा चांगले आहेत, साईजमध्ये चांगले पीसेस झाले ते. हे Surmai
आता बनवणार कोण रे?
बायका बनवणार घरच्या.
आई तू युट्यूबला हे काढते, तू गप्प बस, त्याला पहिला बोलू दे.
<laughs>
नाही ते काय बायकोशी बोलत नाही तो युट्यूब असं ते हे काढते, व्हिडिओ काढते, काढा तुम्ही व्हिडिओ.
मग लोकांना समजलं पाहिजे ना कोणाकोण चांगली मच्छी मिळती.
अलिबागची फिश मच्छी चांगली असते असं.
मग मग अलिबागची मच्छी दिसली पाहिजे.
गिरक तर कुठं पाहिजे असेल?
अलिबागला मच्छी भरपूर आली आहे, बाजार फुलला आहे चांगला, कारण पाऊस चांगला थांबला आहे तर गर्दी पण बऱ्यापैकी चांगली होती आहे. बघू शकता मच्छी आहे, या मच्छीचा आनंद घ्या. इथं बनवून पण मिळते, थोडी विचारपूस केली तर. तर Surmai चांगली आता कटिंग करून घेतोय मी, बारीक बारीक कटिंग केली चांगली म्हणजे फ्राय करता येईल. Surmai चांगली घेतोय कट करून. ही दुसरी Surmai पहिली झाली कट करून. हे तोंड पण चांगलं लागतं खायला, हे जर व्यवस्थित साफ करून तुम्ही खाल्लं तोंड तर बघा व्यवस्थित खूप चांगलं लागतं, चवदार असतं, कारण याच्यात डोकी पण असतात आणि चांगले घटक असतात की त्यामुळं चांगलं चवदार मिळतं खायला.
800 रुपये घे जाऊ, हजार बिजार नाही पाहिजे जास्त. बरं किती देतात हे भाऊ?
आता चांगली छान छान मस्त कटिंग करून घेतोय. ताजी आहे, जे रक्त निघतं ना त्याच्यावरून समजायचं ताजी Surmai कशी, असं रक्त निघायला पाहिजे, बरोबर ना मावशे?
हा
रक्त निघालं पाहिजे तर ताजी Surmai. म्हणजे आम्हाला आता कळतं बऱ्यापैकी बघून, पण तुम्ही जेव्हा घ्यासाल कट करून Surmai तेव्हा असं चांगलं रक्त निघालं पाहिजे, तेव्हा तुम्हाला खायला पण मजा येणार, फ्राय पण छान होणार आणि जो वास असतो सुरमईचा तो छान वाटणार तुम्हाला जेवताना. ज्या ट्रस्टेड बायका आहे म्हणजे विश्वास ठेवणाऱ्या बायका आहे ते त्यांच्याकडूनच घेतो, त्यामुळे त्यांच्याकडे ताजी Surmai मिळते. ही ताजी Surmai आहे आणि बाजार पण चांगला आहे. हे बाजार अजून तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो बाजार. हे काम चाललं आहे आता खरं. इकडे नवीन मच्छी मार्केट होतं आहे. जर तुम्ही जे खूप दिवस आला नसाल अलिबागला तर हे जुनं होतं, ते नवीन मच्छी मार्केट होतं आहे. तो तात्पुरतं बायकांना इथं शेड दिलं आहे, पण आता पुढच्या वर्षीपर्यंत होईल तयार मच्छी मार्केट. Surmai झाली छान कटिंग. कवळी Surmai चांगली ना खायला, तशी चवीला हां.
चवीला
चपटी Surmai चांगली.
हो, सुरमईचे आपण 1500 रुपये दिलेत. मस्तपैकी Surmai, ही मोठी Surmai पण अशी भेटेल जर तुम्ही आलात अलिबागला तर. इथे पण Surmai तुम्हाला दिसतील, त्या प्रमाणामध्ये सुरमा भरपूर मासे आहेत. मासे आले ही गर्दीच तुम्हाला सगळं सांगते. कोळंबी सोललेली पण आहे. सोललेला कसं वाटाय हो?
यो सगळे 300 रुपयाला.
एवढं लय महाग लावलं ना.
हा. लावते की त्याच्यात दर हे घे.
नको एवढे नको मला.
मग केवढ्याची पाहिजे तुला?
मला 100ची वाटा कर चल.
200 रुपयाची घे.
नको.
अरे घे.
मला सांगायचं नक्की किती कर लावणार हे तर सांग मला चल.
ही तुला सगळे देऊ 250 रुपयाला.
किती नाही,
अरे 500ची घेतली एवढी नाही निघणार. घे करू.
व्यवस्थित सांग चल, मला घ्यायची आहे मला चल.
व्यवस्थित चांगली.
नाही, सोललेली कोळंबी छान मस्तपैकी.
छान आहे, छान आहे घे.
हो म्हणून म्हणतोय.
आणि पापलेट घे 800 रुपयाला तुला. भरू सगळी रुपयाला बघ, एवढे सोडे ए बाई, एवढे 200 घेतले, एवढे सोडे निघतात एवढे.
ह्याची सांग मला व्यवस्थित चल.
ही पूर्ण तुला मी सगळे 250 रुपयाला देते. बरू
नको एवढी.
नको मग नको.
200ला.
हा घे, 200 रुपयाला देणार पण नाही. घे भरू.
बरं चल 200ला कर चल, फायनल डन.
चल घे.
हां 200ला घेतली सोलून.
आणि ही पापलेट घे 800 रुपयाला देऊ.
ते सगळी घे. हां नाही घेतले.
सगळीच घेणार. ठीक आहे.
एक टाक एक टाक. हां <laughs> सोललेली कोळंबी 200चा वाटा छान.
अरे काय टाकू, माझे पैसे होणार नाही बाबा. हे बघ, हे बघ, हे घे, हे बघ.
हां चल बाय, मोठ्या मानाची आहे, भरपूर चांगलं दिलं आपल्याला.
आणि हे देऊ काय जितारे देऊ दोन.
नाही घेतली मच्छी मी.
ए ही जितारे दोन घे तुला 800 रुपयाला देते घे.
नाही नको आता, नको चल. एक वाटा कसा विचार.
एक वाटत.
200ची कोळंबी जिवंत आहे, ताजी ताजी आहे.
काय करणार आहे तुम्ही?
बंदरावरून आणले.
हो.
मग तेच.
आधी बाबा कोलबी आहे.
हा जिवंत आहे अजून, ते काय हलती आहे अजून.
कोलबी नाही बा, मी उलट तुम्हाला एवढी लावली.
नाही मला जास्त, मला 2 वाटे घ्यायचे, मला व्यवस्थित सांग. वाटक भर अजून थोडा.
ना एवढी कोण देते तेवढीच होती म्हणून ती
हा बघ थोडा भर ग वाटा.
सर्वी देत 400ला तेवढी.
ही मोठी आहे ना, खाडीचीच आहेत ना तेच.
खाडीची आहे ती. हा.
हे आपले खाडीचे जे आहेत ना हेच दे मला. ह्याचे सांग मला किती देणार. 200 दोन घेते मला दोन दे. कारण ही खाडीची चांगली आहे ना कोळंबी. 150 150ला लावून दे चल.
ना भाऊ, एवढी 200-200ला देणार पण नाही.
150 150ला दे, दोन्ही घ्यायचे. हा मग तेच ना, मग म्हणून तुला पण परवडल मला पण परवडल.
कसं मला परवडल भाऊ, महाग आहे.
परवडल ग, परवडतंय ग.
नाही रे भाऊ, हे बघ 10 रुपयासाठी ऊन आणि तानात आलो ते एक काय सांगायचं.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे चल.
बघ किती आहे ती, एकाची केली तर किती ओल कोळंबी बघ.
हा बरोबर. हा मग बरोबर आहे, बरोबर. हा मग बरोबर आहे. 150 150 दोन दोन वाटे. हा मग
सांग येईल का?
दोन वाटे बरोबर आहे तेवढी. काय माहिती तो देणार आहे, देऊन टाकायची, रिकामा व्हायचा कशाला.
100 रुपये लॉस बाबा.
नाही काहीच लॉस, बरोबर आहे. मस्तपैकी गावठी कोंबडे आहेत हे. कसं दिलं कोंबडा?
500, 600, 700 जसा भाव करेल तसा आहे. हां, तसं घ्याल तसं आहे. अशा मस्त भाकरी सेंटर आहे. तुम्ही भाकरी पण घेऊ शकता, बाहेरून मच्छी बनवू शकता आणि इथं भाकरी विकत घेऊ शकता. चांगल्या मस्तपैकी क्वांटिटीमध्ये आणि क्वालिटीमध्ये पण भरपूर भाकऱ्या मिळतात अलिबागमध्ये. तर अशा भाकऱ्या सेंटर आहे. आणि तुम्ही जर मच्छी बनवून घेतली कुठून आणि जर तुम्ही नुसत्या भाकऱ्या घेतल्या तर तुम्हाला एक बजेट फ्रेंडलीमध्ये सगळं काम उरकून जाईल. तर असा सगळा भाकऱ्यांचा सगळा तामझाम इथं मिळतो. जास्त काही तुम्हाला मेहनत घ्यायची गरज नाही आणि तुमची बजेट फ्रेंडली ट्रिप होऊ शकते. ह्या मी भाकऱ्या घेतल्यात आता, ह्या आपल्या भाकऱ्या पॅक होत आहेत. अशा भाकऱ्या चांगल्या पॅक होऊन तुम्हाला व्यवस्थित एकदम हायजेनिक पद्धतीने छान, कुठूनही तुम्हाला धूळ जाणार नाही, छान पॅक करून मिळतात.
Surmai स्वच्छ धुवून त्याला हळद मीठ लावलं आहे आणि हा मसाला लावला आहे. याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक आहे. याची पेस्ट सुरमईला लावली आहे आणि ही Surmai फ्राय करणार आहे. मस्त मच्छी फ्राय होतीये. मच्छीला कोटिंगसाठी इथे तांदळाचं पीठ आणि रवा आहे.
माझ्या कोणाचा मोबाईल होतो.
त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं की कोळंबीचं कालवण तयार. मस्त कोळंबी रस्सा, Surmai फ्राय, तांदळाची भाकरी आणि आता भूक लागली आहे, जेवायला चालू करतो.